नमस्कार, स्वागत आहे आपलं हॉटेल कोयला रेस्टॉरंटमध्ये. आपलं हे जे रेस्टॉरंट आहे दहा बिल्डिंगमध्ये, शेंद्रागाव कमानच्या बाजूला लागूनच दहा बिल्डिंगमध्ये जालना रोडलाच आहे. व्हेज जेवणाची जी व्यवस्था केलेली आहे तर त्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या त्यांच्या चॉईसप्रमाणे, जसं संभाजीनगरमध्ये जे व्हिजिट करतात तर ते विदर्भाच्या साईडचे येणारे बरेच गेस्ट आहेत, त्यामुळे त्यांच्या आवडीप्रमाणे आपण इथे तीन प्रकारच्या ग्रेव्हीमध्ये आपण त्यांना जेवण सर्व करतो. त्यात प्रामुख्याने उल्लेख करावा असं वाटतो की त्यामध्ये एक सावजी मसाला आहे की जे की विदर्भातल्या येणाऱ्या बऱ्याच पाहुण्यांना ते आवडीनं जेवतात आहे. दुसरा जो प्रकार आहे तो आपण काळ्या मसाल्यातला, तर त्यामध्ये जो काळा मसाला वापरला जातो तर तो म्हणजे घरगुती मसाला आहे, त्यामुळे तुम्हाला इथे जेवताना कधी ॲसिडिटी किंवा या गोष्टीचा त्रास कधीच जाणवणार नाही. आणि दुसरा जो आहे तो पंजाबी डिशेस आहे, तर तो पंजाबी डिशेस तर बेसिकली सगळ्यांच्याच आवडीचा असतो, कारण येणारे बरेच गेस्ट सोबत फॅमिली असेल तर ते लहान मुलांसाठी माइल्ड डिशेस प्रिपेअर करतात, त्यामुळे पंजाबी डिशेस जे आपण रेड ग्रेव्हीमध्ये बनवतो ते आवडीनं सगळे गेस्ट जेवतात आहे. स्पेशली संभाजीनगरला व्हिजिट करतात, विदर्भातून आलेले असतील किंवा साऊथ इंडियन स्टाईल्स असेल तर त्यांच्या पद्धतीनं आपण इथे त्यांना जेवण देण्याचा प्रयत्न असतो आपला.
नमस्कार, मी ऋषिकेश शिंगाडे. मी कामानिमित्त पुण्यावरून बऱ्याचदा संभाजीनगरमध्ये येत असतो. बऱ्याचशा रेस्टॉरंटला माझं जाणं होतं. तसं जेव्हा मला हे कोयलाचं फूड आयटमबद्दल कळालं तर मी कोयलाच्या सर्वप्रथम कॅनॉट प्लेस या शाखेला बिर्याणी खाल्ली होती. अतिशय उत्तम प्रकारची बिर्याणी. त्याच्यानंतरनं गारखेडला एक त्यांचा शाखा आहे, तिथेही जाण्याचा योग आला आणि तिथेही अगदी व्यवस्थित प्रकारचं nonveg, अतिशय उत्तम प्रकारचं nonveg तिथं मिळालं. फूड ब्लॉगिंग सर्च करत असताना मला शिवार फूडच्या माध्यमातून इथे शेंद्रा इथं असलेल्या कोयलाच्या शाखेबद्दल कळालं, जिथं अतिशय उत्कृष्टरित्या बनवलेलं व्हेज फूड आयटम मिळतं. तर आज तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर हे वेगवेगळ्या प्रकारचे फूड आयटम्स आहेत, ज्याच्यामध्ये आज मी स्पेशली टेस्ट केलं वांगा मसाला, त्यानंतर शेवगा मसाला आणि आपली खानदेशी पद्धतीची शेवभाजी. या तीन गोष्टी आज मला चाखायला मिळाल्या. तर याच्यामध्ये जर आपण बघितलं तर तीन प्रकारच्या वेगवेगळ्या मसाल्यांमध्ये जेवण बनवलं जातं. तुम्ही पाहू शकता लाल मसाला आहे, काळा मसाला आहे आणि सावजी मसाला आहे. तर मलाही आवडलं, तुम्हालाही नक्कीच आवडेल. तर जरूर भेट द्या कोयला रेस्टॉरंटला. धन्यवाद.